नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मायक्रो ओबीसीला आत्मविश्वास देणे आवश्यक, प्रकाश अण्णा शेंडगे. जातनिहाय जनगणना करणे गरजेचे आहे. बिहार राज्यात ओबीसी जनगणना झाली असल्यामुळे तेथे ओबीसीची वास्तव स्थिती कळून चुकली आहे. मात्र महाराष्ट्र राज्यात आम्ही जातनिहाय जनगणना करणे गरजेचे आहे, कारण संविधानात ओबीसीला 27% आरक्षण दिले गेले आहे. मात्र या 27%मध्ये जरांगे यांच्यामार्फत मराठा समाज घुसू पाहत आहे. राज्य सरकार त्यांचे लाड पुरवित आहे. सरकारने मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिल्यास ओबीसी समाज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरणार आहे. ओबीसी आरक्षण वाचविण्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू आहे, तर राजकीय मार्गाने आरक्षण रक्षणासाठी ओबीसी बहुजन पार्टी स्थापना झाली असून ही पार्टी महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणूकमध्ये संपूर्ण 288 जागा लढविणार असून त्याची संपूर्ण तयारी पार्टीने केली असल्याची माहिती ओबीसी बहुजन पार्टी अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी 7 जुलै रोजी अकोल्यात पत्रकार परिषदेत दिली. प्रकाश अण्णा शेंडगे हे अकोल्यात ओबीसी बहुजन पार्टीची अमरावती विभागीय बैठकीसाठी आले होते. यावेळी ओबीसी बहुजन पार्टी उपाध्यक्ष प्राध्यापक TP Munde, राष्ट्रीय महासचिव चंद्रकांत बावकर, कोषाध्यक्ष GD Tandel, VD Kale, Anil Shinde, doctor Dnyaneshwar Gore, माजी आमदार तुकाराम बिडकर, डॉक्टर अशोक ओळंबे, माजी आमदार नारायण गव्हाणकर, जयंत म्हसने, सुभाष सातव, प्रवीण पेटकर, आकाश कवडे, सुनीताताई सरोदे, मायाताई इरतकर, ॲडव्होकेट दाते, मीनाताई कवडे इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज अकोल्यामध्ये ओबीसी जनमोर्चा आणि ओबीसी बहुजन पार्टी या संघटनेची बैठक जी आहे, विभागीय बैठक आज या ठिकाणी पार पडली. या विभागातल्या सगळ्या जिल्ह्याचे प्रमुख नेते मंडळी आज या ठिकाणी या बैठकीला उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये या विभागातील सर्व जागा ज्या आहेत, कारण या एकीकडे जरांगेंचं आंदोलन जे आहे ते पुन्हा सुरू होत आहे, सर्वपक्षीय बैठक उद्या होत आहे, त्या बैठकीमध्ये काय निर्णय होत आहे ते आता उद्या कळेलच. परंतु कुठल्याही परिस्थितीत जर ओबीसी आरक्षणाला जर या ठिकाणी धक्का लागणार असेल किंवा त्यातल्या आरक्षणात कोण वाटेकरी होणार असेल तर कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. एकतर आंदोलन पुन्हा आंदोलन सुरू करणे सुद्धा ठराव या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे न्यायालयीन लढाई आम्ही लढणार आहोत आणि राजकीय लढाईसुद्धा जी आहे या विभागातल्या सगळ्या आमदार जे आहेत, पूर्ण आमदार जे आहेत ना, ते ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने या ठिकाणी उभा करण्याचं सुद्धा निश्चित या आजच्या बैठकीत झालेलं आहे. अशा प्रकारे एक प्रकारे राजकीय रणशिंग जे आहे ते फुंकण्याचं काम आजच्या बैठकीत झालेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत आम्ही या जरांगेंनी जी काय धमकी दिलेली आहे की आम्ही 288 आम्ही आमदार पाडू, त्याचप्रमाणे जर सरकारने जरांगेच्या धमकीला भीक घालून जर ओबीसीचा विरुद्ध निर्णय घेतला आणि सगळे सोयऱ्याचा GR issue केला तर मग मात्र ओबीसी बहुजन पार्टी सुद्धा जे आहे, ओबीसी समाज 288 आमदार आम्ही सुद्धा लढू आणि त्यांना पाडून आम्ही कुठल्याही पैसे आम्ही निवडून येऊ. कारण 60% मतदान जे आहे ते ओबीसीच्या लक्षात ठेवा. मराठा समाज महाराष्ट्रामध्ये फक्त 10-12% आहे आणि हे 32% मध्ये ते कुणबी धरून सांगतायत, बाकी सगळे सगळं धरून सांगतायत, पण मूळ मराठा समाज 10-12% आहे. म्हणून आमची मागणी आहे जात न्याय जनगणना करा, म्हणजे प्रत्येकाला समजेल की आपली संख्या किती आहे आणि जिसकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, अशा प्रकारे हे राज्य हे चालू शकतंय. एकदाचा हा मराठा ओबीसी वाद जो आहे तो संपवायचा असेल तर जात न्याय जनगणना जो आहे ते सरकारनं ताबडतोब करावी, अशी मागणी सुद्धा आजच्या बैठकीत या ठिकाणी करायला केलेली आहे. 7 ठराव आम्ही पारित केलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीत त्याचं एकच हे आहे की जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा और जो नहीं करेगा उसको घर में बैठना पड़ेगा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.